नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकदम कुरकुरीत नाश्ता रेसिपी. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. तुम्हाला जर मेदुवडा आणि आणखी काही प्रकारचे वडे खाण्याची आवड असेल तर तुम्हाला हा कुरकुरीत वडा नक्कीच आवडेल. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी नाश्त्याला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर म्हणजेच Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात आधी इथे एका बाउलमध्ये मी 3 मोठे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता हे स्लाइस केलेले कांदे आपण हाताने थोडेसे सुट्टे करून घेऊया, त्यामुळे आपल्याला पुढची व्यवस्थित तयारी करता येईल. अशा पद्धतीने स्लाइसेस थोडेसे मोकळ्या केल्यानंतर यामध्ये मी 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, किसलेलं आलं टाकलं आहे आणि आता यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता यामध्ये पाव वाटी दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकल्यानंतर हे सगळं आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या दह्यामध्ये हा कांदा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. दही टाकल्यामुळे या वड्यांची चव एकदम मस्त लागते, त्यामुळे तुम्ही दही अजिबात स्किप करू नका. आता तुम्ही पाहू शकता हे एकदम व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी जसा लागेल तसा मैदा टाकून घेणार आहे. इथे मी 1 वाटी मैदा वापरलेला आहे. मैदा यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा डाळीचं पीठही वापरू शकतात, पण मैद्यामुळे या वड्यांना खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने हे आता मिक्स करून झालेलं आहे. हे एक 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. 5 मिनटं झालेले आहे. इथे आता मी वाळलेला कढीपत्ता यामध्ये चुरगळून टाकते आहे. तुमच्याकडे जर ताजा असेल तर तोही टाकला तरी चालेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याची तळण्याची तयारी करूया. इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं आहे. आता याचा आपल्याला वड्याचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आपण मेदू वड्याचा जसा आकार करतो तसाच या वड्यांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला हे वडे टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. वडे छान कुरकुरीत होण्यासाठी आधी आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि नंतर मध्यम आचेवर हे तळायचे आहेत.
आता हे वडे आपल्याला दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होऊस तर तळून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता या वड्यांना गोल्डन कलर एकदम मस्त आलेला आहे. याचं तेल निथळल्यावर लगेचच आपल्याला सगळे वडे बाकीचेही तळून घ्यायचेत. हे वडे हिरवी चटणी आणि खजूरच्या चटणीबरोबर खूप मस्त लागतात. अशा पद्धतीने हे कुरकुरीत आणि सुपर टेस्टी वडे तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.